नमस्कार, माझं नाव ओवी कस्तुरी सारंग कुलकर्णी. मी नऊ वर्षाची आहे. मी लंडनमध्ये राहते. मी आज एक मनाचा श्लोक, श्लोक नंबर दोन म्हणून दाखवणार आहे. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. याचा अर्थ आहे, मना सज्जना नेहमी भक्तिभावाच्या मार्गाने जावे. स्वाभाविकपणे परमेश्वराची प्राप्ती होते. त्यासाठी ह्या जगात जे जे काही निंदनीय आहे सर्व सोडून द्यायचे आणि जे जे काही वंदनीय आहे ते भक्तिभावाने करावे. एक दिवशी मी शाळेत होती आणि आमचा ब्रेक चालू होता. मी आणि माझी मैत्रीण खेळत होतो आणि मागून एक मुलगा आला आणि मला जोरात धक्का देऊन दिला आणि मी जोरात पळून गेले आणि मला जोरात लागलं. आणि आणि मग माझ्या फ्रेंडनी हा तिचा हात दिला आणि मला उचललं आणि मला फर्स्ट एडकडे नेलं आणि त्या डॉक्टरनी मला बँडेज लावून दिलं. आणि असंच अजून एकदा माझी एक ॲबॅकसची नॅशनल कॉम्पिटिशन होती आणि माझं टार्गेट होतं की सिक्स हंड्रेड सम्स दोन मिनटात करायचे आहे. तर आणि पण मी तर करूच नव्हती शकत. मी ते फक्त दोन मिनटात मी शंभर सम्सच करू शकत हो होती. तर मी माझ्या आईला म्हटली, आई, मी असं मी नाही करू शकत सिक्स हंड्रेड सम्स दोन मिनटात, मी नाही करू शकत ही कॉम्पिटिशन. तर आई म्हटली की हे असं सकाळी उठून फ्रेश कर, फ्रेश होऊन फ्रेश मूडनी माइंडनी कर, तीन दोन तास असं तीन तीन दोन दोन तास कर. तर मी असंच केलं आणि फायनली माझ्या नॅशनल कॉम्पिटिशनचे दिवस आला आणि मी हे करू शकली सिक्स हंड्रेड सम्स दोन मिनटात आणि सगळी खूप खुश झाले. हे खूप खुश झाले. हे धन्यवाद. आणि मा आणि हे खुश सगळे खूप खुश झाले आणि मला नॅशनल कॉम्पिटिशनमध्ये चॅम्पियन ऑफ the चॅम्पियनचे अवॉर्ड मिळाला आणि आम्ही सगळी खूप खूप खुश झालो. ओ, धन्यवाद ताई, तुमच्यामुळे मला हे मनाचे श्लोक इझिली समजायला मिळाले. धन्यवाद.